आणि आता जाणार आहोत अर्थातच सध्याची जी दिवाळी होतीये त्या दिवाळीमध्ये फटाक्यांचा जो वापर आहे त्या वापरासंदर्भात आपण बघतोय की कशा पद्धतीनं ही मुंबईतली दृश्य आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये अक्षरशः आपल्याला ह्या इमारती या अतिशय पुसटशा अशा पद्धतीनं पाहायला मिळतात. इतकी प्रचंड प्रदूषणाची पातळी वाढलेली आहे. एकीकडे असं वाटत होतं की यावेळेला दिवाळीमध्ये फटाक्यांचे निर्बंध आहेत, न्यायालयीन बंधन आहेत आणि त्यामुळे यंदा प्रदूषण कमी होईल, मात्र परिस्थिती काय आहे ते तुम्ही पाहताय. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या नवनिर्माणाधीन काही इमारती आहेत, या इमारती आपल्याला पाहायला मिळतात. या जुन्या इमारती आहेत ज्या बघणं अतिशय म्हणजे डोळ्यांना आत्ता एवढ्या जवळ असूनही बघायला एवढा त्रास होतोय. इतक्या स्वरूपामध्ये या इमारती ज्या आहेत त्या पूर्णपणे धुराळलेल्या पाहायला मिळतात. एकीकडे जरी निर्णय आलेला असला तरी सुद्धा या निर्णयानंतरही म्हणजे अगदी न्यायालयानं निर्णय दिल्यानंतरही फटाके फोडण्याचं प्रमाण हे दिवसागणिक वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे पूर्णपणे प्रदूषित झालेली अशा स्वरूपाची मुंबई सध्या पाहायला मिळते.